सुनील शिंदे.
मुद्दा राहिलाय. काल पण मी तो मुद्दा मांडत होतो, आज पण तो मुद्दा मांडतो. या कायद्याला पोलीस संरक्षणाचा थोडासा आपल्याला सपोर्ट घ्यावा लागेल. ते इम्प्लिमेंट करताना पोलिसांचं संरक्षण माथाडीला असो किंवा सुरक्षा रक्षाला इम्प्लिमेंट करताना तुमच्या गव्हर्नमेंटचं पत्र, बोर्डाचं पत्र गेलं की इथं कायदा अंमलबजावण्यासाठी तुमच्या बोर्डाच्या पत्राला त्यांनी व्हॅल्युएशन दिलं तर कायदा इम्प्लिमेंट होईल. तर या कायद्यामध्ये बदल करताय आपण, त्यामध्ये सुरक्षा रक्षक असेल किंवा माथाडी याला जोडून या कायद्याला ज्यावेळेला पोलिसांची संरक्षणाची गरज लागेल तेव्हा पोलीस संरक्षण देण्याच्या संदर्भात तुम्ही तयारी ठेवा.
एक मिनिट.
मान्य सभापती,
सुनील शिंदे. सुनील शिंदे.
मुद्दा राहिलाय. काल पण मी तो मुद्दा मांडत होतो, आज पण तो मुद्दा मांडतो. या कायद्याला पोलीस संरक्षणाचा थोडासा आपल्याला सपोर्ट घ्यावा लागेल. ते इम्प्लिमेंट करताना पोलिसांचं संरक्षण माथाडीला असो किंवा सुरक्षा रक्षाला इम्प्लिमेंट करताना तुमच्या गव्हर्नमेंटचं पत्र, बोर्डाचं पत्र गेलं की इथं कायदा अंमलबजावण्यासाठी तुमच्या बोर्डाच्या पत्राला त्यांनी व्हॅल्युएशन दिलं तर कायदा इम्प्लिमेंट होईल. तर या कायद्यामध्ये बदल करताय आपण, त्यामध्ये सुरक्षा रक्षक असेल किंवा माथाडी याला जोडून या कायद्याला ज्यावेळेला पोलिसांची संरक्षणाची गरज लागेल तेव्हा पोलीस संरक्षण देण्याच्या संदर्भात तुम्ही तयारी ठेवा.
एक मिनिट. सुनील.
मान्य सभा.